नाही वैस शिजू द्या.
कसला शिजवलाय गे?
मी चांगला शिजल्याशिवाय मी पियत नसते चहा.
हा, दूधच मी तास झालं शिजून दिला या.
वैस शिजू द्या गदा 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 गदा.
ह्यात काय हाड आहे ते बी मटणाची.
आणि नाही ती चहाचा रस उतरल्याशिवाय बरं वाटत नाही पावडरीचा.
हा, बरंच वाटत.
चहाचा रस कसा उतरायचा?
बुकीचा रस व
ए, पलीकडे या, पलीकडे तसं तसं शर्ट जाते ते.
नाही, चहात कसा उतरायचा?
लय झालंय.
मग काय,
छक, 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 छक. कुठं घातली ते तिथं? इकडे इकडे जाऊ दे अशी.
सरळ सरळ
दिदूचा बी मोबाईल बघण्यातच व्यस्त आहे दिदू, आहे का नाही?
हा, दिदू मी फोनच बघते आपली.
हा नाही, तिकडे रानात जाऊ दे, तिकडे पाक बोरकड.
चल रान तिकडं नाही.
तिकडे पण ऐकते जरा तिकडे थोडं 5 मिनिटं थांबा, आली लगेच मी. ही तुझे बघ की आत या तास झालं चहा उकाळते तर उकाळलाच नाही, उकाळलाच नाही. असलं कसलं पेत दे तिथं स्वतःच्या घरी नुसतं काय चुलीवर ठेवल्या का नाही नरड्यात वाटत असतील तिथंच बरी तेच करते
आहा.
इज चहा पिण्याची पद्धत लई इकडे होत आहे.
ते. इकडे आहे ना दुसऱ्याच्या घरीच लई तेच करते द्या भाऊजाईंपाशी.
हा, पाव किलो जियाचा पुडा आणला तर 20 दिवस जात नाही हिला.
आधी तर पळ गे पळ गे अगं.
नमस्कार बहिणीनो, आलती बघा सकाळी जरा दुसरीकड, मग म्हटलं जाता जाता जावं वाड्यावर,
हा, वाड्या आल्याशिवाय करमत आहे का?
म्हणून आली बघा वाड्यावर. म्हटलं चला जरा येऊ बघून शिना वाड्यावर काय चाललंय काय नाही काय करते ती.
सांगून आला असतं मी मटण अंडी काहीतरी केलं असतं ना मी.
काय करायचं मटणाला ना अंड्याला
मग काय अचानक कोण बी येत या.
अचानक यायचं असतं या. मटणाला ना अंड्याला कोण पण येईल, फोन करून शिना म्हणायचं काय आम्ही यायला लागलोय करा काहीतरी, तसं काय नसतंय.
<laughs>
माणूस कशासाठी येतं? माणसासाठी येत का काय येत?
होय होय, नाही खायला कोण येतच नाही गो,
माणसासाठी माणूस येत.
माणसासाठी माणूस येतोय बरोबर आहे. बघा माझ्या भावासाठी मी दूध उकाळते. ते भावाचं काय मला काय ते नंदाचं काय मला घेणं देणं नाही, पण ते भावासाठी आपलं उकळावं लागतंय ना.
बघा
शेवटी गेलं तर भाव आपल्या जवळ जाणार आहे.
नंदा नंदा काय नाही ते है ना,
नंदाचं काय आहे व, आले रस्त्याने जा म्हणून माघारी काय करायचं आहे.
कसं आहे बघितलं?
घेते आपले लय मोठा भाषे माया मी मागं लागलेला या शर्ट राखायची ती लय लय काम पडले
लय काम म्हणजे साधं नाही, दांडगं काम आहे त्यांना.
काय तर.
मित्रांनो ऊन झालंय, उन्हाचं राहू द्या.
हे बघा आमचं कोपाट दावा कसं आहे कोपाट आमचं, एकच नंबर आहे.
वापट कसं एक नंबर आहे. तुला काय झालं? अव जिथं आपण राहतो ती कोपाट घर सगळं आपल्याला काय म्हणते ते कसं हेच असतंय, त्याचा आसरा घ्यावा लागतोय दिवसानं, आपण सध्या आसरा घ्यावा लागतोय का नाही?
मग काय घ्यावंच लागतं.
त्यामुळे आपल्या जीवाला छोटस घरच म्हणायचं आहे का नाही मित्रांनो?
वाव, 5च मिनिटं एवढं चहा उकळू दे. आता 5-5 मिनिटं झाली, आता 5 मिनिटं एवढीच 5 मिनिटं
पाच पाच मिनिटं, पाच पाच काय नसती याड लावायला लागली या.
काय करावं मला बी मस्त जा वाटतंय तिथं शर्ट बुक केलेली या काय अडवून देतात बाजार.
5च मिनिट. हा, तिथं उभा राहा जरा. हा, पाय दुखायला लागला आता. झाडाखाली जाऊन झोपा तुम्ही जमा 5.
शर्ट असले तरी मुलकाच आहे घ्यावं खायला.
कशाचं मुलकाचा योगा शर्ट वना वना पड थोडं थोडं संपत आलंय, थोडं राहिलं.
संपलं का ते सगळं राहिलं? तर मित्रांनो, उन्हाच्या रटात बघा दूध गरम करायला लागले, त्या राहून द्या म्हणलं होतं म्या, तर म्हणल्या नाही तसं नाही करू द्या मला. लागले त्या करायला. त्यांच्या पण मागं काम आहे ती, माझ्या पण मागं लय काम आहे ती, मला पण जायचं आहे. पण सहज सहज आता जवळ ना चालू म्हणल्यावर माणूस म्हणतो या आपली आहे ती म्हणल्यावर चला तिथं विस बसू बोलू. तुमचं काय ही झालंय का तुम्हाला?
काय काय नाही चालू आहे तुमचं म्हणून उगाच ऐकतोय, म्हणलं बघा ह्यांचं काय होतंय आधी ते.
मग का गप्प आहे? गाडीने पण येताना बघा लय त्रास दिलाय, गाडीने तर मुलगाला त्रास दिला.
एक घ्या की नवीन गाडी.
असं करा, भावाला बायको दुसरी करून द्या, बायको संग गाडी येते या.
ए भावाला बायको नको, ह्याच बायको नाही एक का काय कसं करावं ते माझ्या भावाने.
हाय मित्रांनो, दुसरी बायको करून दिल्या तुझ्या संग गाडी येईल एक.
हा, कशाची गाडी येते या?
आ
हा, किती आपल्या बापान दिलं ती ती द्यायची ती बिचारीला.
देतील की.
कशी देते ती?
हे अवघड हाय. काय म्हणते ते टायर टाकलं तर वरती दुसरं तुटतंय, नट तुटते ती तर बोल्ट तुटते ती. लय टपुरेला वैताग येऊन गेलाय.
आता थोडा याद चालतोय.
थोडा थोडा द्या, लय देऊ नका. बास झालं बास.
दूध आहे
दूध दूध असू द्या, आपण बास झालं की.
माझ्या भावाला देते. तुम्हाला काय पोटात दुखणं गरज आहे का?
आवा भावाचा विषय नाही, पण भाव भाकरी खाऊन आलाय.
भाकरी खाऊन मॅम विचारलंय का भाकरी किती खाया घातली? अर्धीशी घातली तर तुम्ही दोन घातली म्हणता.
दोनच खाल्ले त्या का ना तुम्ही भाकरी आज?
हा, होय होय.
चार खाल्ले ते.
हा, म्हणजे भाऊ बी लय आगाव आहे, का करायचं?
आगावचं कशाला, रात्री सव्वासनीत गेलतो बाहेर जेवायला.
हा
उठल्या उठल्या भूक लागली होती, केला होता स्वयंपाक, खाल्ले आपले एक दीड भाकर. सकाळ सकाळ आज दणका दिला.
बरं झालं. घालते म्हणायचं, चांगलं घालते त्यांना नंदबाई माझी जेवायला. नाही स्वयंपाक कसला काय असलं तरी मला सांगत जावा, मी आपली कांटोच आहे.
कर
नाही नवीन बाई बाकी सगळं करते, पण मटण अंडी म्हणले हात लावायचं बंद केले आता.
होय, महिन्यात बरोबर आहे ना.
या महिन्यात नाही.
मी बी खात नाही बघा मित्रांनो, आम्ही दोघी बी जावा जावा पण करून देतो या, कारण आमच्या दररोज बघा ही मटणाला अंड्याचा वैताग आला.
आमच्यात कसं आणते ते, मग ती परत म्हणते ती तुला खायच नाही म्हणून तो चांगलं केलं नाही.
<laughs>
त्यापेक्षा करा पण तुम्हीच, खावा पण तुम्हीच, टेन्शन नाही.
खावा बी तुम्ही. बरोबर.
आम्ही आणलंय म्हणल्यावर आम्ही कशाला तू खात नाही म्हणल्यावर सांगतोय तुला, आमच्या आम्हीच करून खाणार ना.
<laughs> होय होय, बरोबर. जावा आता जेवून, भाजी हाय चपात्या द्या.
अच्छा, शिजू दे जरा वैसा.
आव दूध उकळून रेश कसला शिजलाय.
हा, मी तसं पियत नाही वैसा, शिजू द्या.
कसला शिजवलाय गे?
मी चांगला शिजल्याशिवाय मी पियत नसते चहा.
हा, दूधच मी तास झालं शिजून दिलाय.
वैसा शिजू द्या गदा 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 गदा.
ह्यात काय हाड आहे ते बी मटणाची.
आणि नाही ती चहाचा रस उतरल्याशिवाय बरं वाटत नाही पावडरीचा.
हा, बरंच आहे.
चहाचा रस कसा उतरायचा?
बुकीचा रस व.
ए पलीकडून या, पलीकडे तसं तसं शर्ट जाते ते.
नाही, चहात कसा उतरायचा?
लय झालंय.
मग काय.
छक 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 छक. काय करायचं, लय आपदा उठली या.
हिर हिरा. लय आपदा उठली का करायचं?
एवढ्या शेळ्या काय ऐका ना ते.
पोरं बी वैतागून गेले ते आज.
ए ए,
शेळ्या पण आता मस्त झाले ते.
या बाईचं काय काम होईना बघ. मोना अगं उठ की मोना, हो की तिकडे पळू पण बाय का घाल चप्पल.
उठ की गा बाय, उठ.
तिकडे कुठं घातली ते इकडे इकडे जाऊ दे अशी.
सरळ सरळ
दिदूचा बी मोबाईल बघण्यातच व्यस्त आहे दिदू, आहे का नाही?
हा, तिथे मी फोनच बघते आपली.
हा नाही, तिकडे रानात जाऊ दे, तिकडे पाक बोरकड.
चल रान तिकडं बाय.
ऐक तिथे जरा तिकडे थोडं 5 मिनिटं थांबा, आली लगेच मी. ही तुझे बघ की आत या तास झालं चहा उकाळते तर उकाळलाच नाही, उकाळलाच नाही. असलं कसलं पेत ते तिथं स्वतःच्या घरी नुसतं काय चुलीवर ठेवल्या का नाही नरड्यात वाटत असलेल्या तिथंच बरं तेच करते
आहा.
इज चहा पिण्याची पद्धत लई इकडे होत आहे.
ते. इकडे आहे ना ते दुसऱ्याच्या घरीच लई तेच करते द्या भाऊजाईंपाशी.
हा. पाव किलो जी याचा पुडा आणला तर 20 दिवस जात नाही हिला.
आधी तर पळ गे पळ गे अगं.
पळ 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 पळ.
तर यांच्या शर्टाचा कुटाणा चालू आहे बा, शर्ट काय थांबना ती.
आडे मोरे जाऊन काय लय वैताग आणलाय शरडानं करडानं तर माझ्या जीवाला.
शर्ट खरड आहे ती तर आपण आहे. मोना मला पण किती पाणी वीस बाय.
जार मधलं प्या.
चहा पिऊन वरनं पाणी पिती काय?
उलट गाणं आहे हो.
हा.
नवाच गाणं आहे.
दात पडाय पाय, दात पडाय पाय.
परत खाणार काय दात पडल्यावर?
काय मग मग आहे आपली.
कन्या आणून भरडून चारावं लागतील.
खायचं काय तर जगायचं,
लॅपशिप निसते खावं लागेल.
खायचं काय तर काय करायचं त्याला, जगायसाठी काय तर खावं लागतंय.
हम्म.
का नाही?
होय होय. त्यांचं बी बापूराव मोबाईल बघतोय बापूरावचं काय.
बापूराव.
बापूरावला मोबाईल मध्ये दिसत नाही म्हणून शिना कापून घेऊन बघतोय बापूराव.
हम्म.
चला मग आता
तर चला आता मित्रांनो, झालं चहा पाणी, निघूया आता, कारण आपल्या बी घरी कोण नाही, पोरा शाळेला सुट्टी आहे म्हणून पोरांना थांबून आलतो.
आपले पण.
सहज जावं, आपली गाडी घेऊन यावं म्हणलं.
चला मग आता.